नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात eduvarta. प्राध्यापक संघटनेच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी MFUCTO संघटनेतर्फे पुणे विद्यापीठात भव्य मोर्चा काढण्यात आला. यात प्राध्यापक संघटनेच्या कोणत्या मागण्या होत्या आणि त्या मागण्यांबद्दल पुढे काय झालं या संदर्भात आपण एम.फुक्टोचे अध्यक्ष प्राध्यापक s. p. Lawande sir यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर नमस्कार, तुमचं एज्युवार्तामध्ये स्वागत आहे. आपल्या काय मागण्या होत्या आणि आज मोर्चाचं एकूण नियोजन काय होतं?
आमची महत्त्वाची मागणी या ठिकाणची आहे की संविधानाने ज्या गोष्टी महाविद्यालयीन आणि विद्यापीठीय प्राध्यापकाला दिलेल्या आहेत त्या जशाची तशा त्यांना मिळाल्या पाहिजेत. त्यामधील पहिली गोष्ट अशी आहे की UGC रेग्युलेशनमध्ये सांगितलं की 90% जागा महाविद्यालयामध्ये नियमित स्वरूपात भरलेल्या असल्या पाहिजेत. आज संपूर्ण महाराष्ट्राची स्थिती आपण पाहिली तर 50%पेक्षा जास्त जागा रिक्त आहेत. त्यामुळं या 90% जागा नियमित स्वरूपामध्ये भरल्या जाव्यात हे आमचं महत्त्वाचं मागणं आहे. आम्ही कुलगुरूला विनंती केली की आपण हे आमचं मागणं सरकारपर्यंत पोहोचवा.
सर, NEPच्या इम्प्लिमेंटेशन संदर्भातही आपण काही भूमिका मांडली, त्यात आपली भूमिका काय होती?
हे पहा, कोणतेही धोरण ज्यावेळेस आपण अवलंबत असतो त्या धोरणाचं यश त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं होतं यावरती असतं. विशेषतः आज महाविद्यालय आणि विद्यापीठांची स्थिती पाहिली तर त्या ठिकाणी प्राध्यापक नाहीत, शिक्षकेतर कर्मचारी नाहीत आणि अशा स्थितीमध्ये कोणतंही धोरण आणलं तुम्ही तरी ते चांगल्या प्रकारे इम्प्लिमेंट होणार नाही. त्यासाठी त्या ठिकाणी मॅनपॉवर असणं सगळ्यात गरजेचं आहे. ही आमची महत्त्वाची मागणी आहे.
सर, तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर तुम्ही परीक्षेच्या कामावरती आणि एकूण बेमुदत संप पुकारणार आहात अशी घोषणा केली, या संदर्भात आपण काय सांगाल?
हे पहा, लोकशाही देशामध्ये आपल्या मागण्या मंजूर करून घेण्यासाठी आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. आम्ही अत्यंत सनदशीर मार्गाने आजपर्यंत आंदोलनं केली, विद्यापीठाच्या समोर केली, राज्य सरकारच्या समोर आंदोलनं केली, परंतु त्याला जर प्रतिसाद मिळत नसेल तर शेवटी आम्हाला आंदोलन आणखी तीव्र करावं लागेल. आता हा निवडणुकीचा कालावधी आहे. निवडणुकीची आचारसंहिता झाल्यानंतर आम्ही आता ठरवलं आहे, विद्यार्थी संघटना त्यांच्याकडे आम्ही जाणार आहोत, राजकीय पक्षांच्या सगळ्या लोकांकडे जाणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की या मागण्या जो पूर्ण करेल त्यांच्या बाजूने आम्ही राहू. तर अशा पद्धतीने एक जनतेमध्ये जाण्याचा प्रोग्रामसुद्धा आम्ही हाती घेतलेला आहे.
म्हणजे आपण परीक्षेवरती बहिष्कार घालणार आहात?
हो, हे पहा, परीक्षेवरती बहिष्कार घातला तर आमच्या विद्यार्थ्यांना त्रास होतो. तरी देखील आम्ही परीक्षा अजून फार लांब आहे, परंतु कुलगुरूंना याची जाणीव करून दिलेली आहे की आम्हाला त्या मार्गाने जायला भाग पाडू नका, वेळ पडली तर आम्हाला त्या मार्गाने सुद्धा जावं लागेल.
धन्यवाद सर, आपण एज्युवार्ताशी संवाद साधलात आणि प्राध्यापकांच्या विविध मागण्या काय आहेत या संदर्भात आपली भूमिका व्यक्त केली. धन्यवाद.